मलकापूर तहसील समोर आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने सुरू असलेल्या अन्नत्याग आमरण उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. परंतु 10व्या दिवसानंतरही शासनाकडून सदर आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे उपोषणकर्त्यांनी शासनाचे शोक संदेशची पत्रिका वाटून व टक्कल करून प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला आहे. मलकापूर येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या 10 दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव जमातीच्या अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या देण्यासाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण मांडले आहे. 10 दिवस झाल्यावरही प्रशासनाने कोणतीही हालचाल केली नसल्याने आज 22 ऑगस्ट रोजी उपोषणकर्त्यांनी शेवटी शोक संदेश पत्रिका वितरित करून आज टक्कल करून प्रशासनाचा निषेध दर्शवला आहे. यावेळी महिला व पुरुष उपोषणकर्त्यांनी आदिवासी मंत्री मुर्दाबाद, 1 रुपयाचा कडीपत्ता, अधिकारी झाले बेपत्ता अशी नारेबाजी करून 4 उपोषणकर्त्यांनी चक्क टक्कल करून प्रशासनाचा निषेध केला आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी ज्ञानेश्वर काशीराम खवले, हिंगणा बोटा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. येत्या 13/8/2024 पासून SDO कार्यालयासमोर सुलभरित्या प्रमाणपत्र मिळण्यासाठी आदिवासी वाल्मिकी जमात बांधव बसलो आहे. तरी पण हे शासन प्रशासन आम्हाला कुठलंच काही आजपर्यंत भेटी देत नाही, काही नाही. उलट सुलट आम्हाला म्हणता की तुमचं उपोषण हे बेकायदेशीर आहे. आम्हाला 10 दिवस होऊन सुद्धा कुठलाच न्याय किंवा कुठलंच काही नाही. तरी पण आज आम्ही 10 दिवस झाल्यानंतर शासनाचा निषेध करीत आहे. मुंडन करून आम्ही आमच्याकडे आजपर्यंत लोकप्रतिनिधी, शासन, प्रशासन कोणीच लक्ष दिलं नाही. या सरकारला आणि प्रशासनाला दाखवायचं होतं की आमचं मुंडन करून सुद्धा आम्हाला न्याय मिळते की नाही, या सरकारला दाखवायचं आहे. आणि ते काय भूमिका घेते या भूमिकेबद्दल त्यांनी काही भूमिका न घेतल्यास हे सरकार आम्हाला वाल्याचा वाल्मिक करण्याची भूमिका घेत आहे. तरी आम्ही वाल्याचा वाल्मिक झाल्याशिवाय राहणार नाही. या सरकारला धडा दाखवून देऊ की कोळी समाज हा काय आहे. या कोळी जमातीचं जात प्रमाणपत्र न मिळाल्यास तीव्र आंदोलन आम्ही छेडू महाराष्ट्रभर.